नारायणगाव या ठिकाणी जुन्नर तालुक्याच्या परिसरातील शेतकऱ्यांना वरदान ठरणारे कृषी विज्ञान केंद्र या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी एक मोठं प्रदर्शन 8 ते 11 होणार आहे. या कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख अनिल तात्या मेहेर एक चालतं बोलतं व्यासपीठ आहे. शेतकऱ्यांसाठी अनिल तात्यांचं एक मोठं वरदान ठरतंय. 8 ते 11 तारखेपर्यंत कशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे, त्याचबरोबर साधारण किती शेतकरी येतील, इथं पार्किंगची व्यवस्था कशा प्रकारे केलेली आहे, साधारण किती स्टॉल लागतील, हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. घाडगेजी, आपण काय सांगाल, कसं नियोजन केलेलं आहे?
नमस्कार. येत्या 8 ते 11 फेब्रुवारी दरम्यान आपल्या ग्रामोन्नती मंडळ कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून आपण ग्लोबल कृषी महोत्सव या ठिकाणी आयोजित केला आहे. दरवर्षी आपण हा ग्लोबल कृषी महोत्सव फेब्रुवारी महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये दरवर्षी सेलिब्रेट करत असतो. ह्याही वर्षी मोठ्या दिमाखामध्ये आपण हे कृषी प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलं आहे. आपल्या 110 एकरच्या प्रात्यक्षिक क्षेत्रावरती या ठिकाणी 80 एकरचा जे काही प्लॉट्स आहेत ते याच्यावरती आपण विविध फुलझाडं, त्याचबरोबर भाजीपाला, फळझाडं याची प्रात्यक्षिकं या ठिकाणी उभी केलेली आहेत. वेगवेगळ्या कंपन्यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी भाजीपाल्याची पिकं या ठिकाणी उभं केलेली आहेत. आपल्या भागामध्ये जी काही महत्त्वाची पिकं आहेत, टोमॅटो आहे, कांदा आहे, मिरची आहे, कॉलीफ्लावर आहे, ह्या अशी वेगवेगळी जी काही पिकं आहेत, फुलझाडांमध्ये झेंडू असेल, शेवंती असेल, या सर्व पिकांची प्रात्यक्षिकं, नवीन नवीन व्हरायटी, त्यावर ज्या काही रोग किडी पडतात त्यासाठी विविध कंपन्यांची डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट्स हे आपण या ठिकाणी उभी केलेली आहेत. त्याचबरोबर या कृषी प्रदर्शनामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे काही प्रदर्शनाची दालनं आहेत, जवळजवळ 250 कंपन्यांची या ठिकाणी दालनं आहेत. याच्यामध्ये वेगवेगळ्या जे काही राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्या आहेत, ह्या कंपन्यांची दालनं आहेत. त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना विविध जे काही नवीन नवीन संशोधन होतं त्या संशोधनाची माहिती त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली जाणार आहेत. आपल्या भागामध्ये विविध शासकीय संस्था आहेत, त्याचबरोबर संशोधन संस्था आहेत ज्या की भारतीय कृषी अनुसंधान परिषदेच्या माध्यमातून आपल्या भागामध्ये ज्या काम करणाऱ्या आहेत, त्याच्यामध्ये कांदा लसूण संशोधन आहेत, पुष्पोत्पादन संस्था आहेत, त्याचबरोबर डाळिंब संशोधन आहे, द्राक्ष संशोधन केंद्र आहेत. तर ह्या सर्व संस्थांची जे काही दालनं आहेत ही या आपल्या कृषी प्रदर्शनामध्ये उभी होणार आहेत. हे शास्त्रज्ञांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मार्गदर्शन होणार आहेत. त्याचबरोबर आपल्या या कृषी प्रदर्शनामध्ये 8 ते 11च्या दरम्यान विविध शास्त्रज्ञ आपल्याला या ठिकाणी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. मग त्याच्यामध्ये शेतकरी उत्पादक कंपनी
तुम्हाला एक मिनिट थांबवतो. हे कृषी मेळावा, कृषी महाप्रदर्शन जे आपण ग्लोबल म्हणतो, किती शेतकऱ्यांना याचा लाभ झाला आणि तुमचं हे किती वर्ष आहे?
हे साधारणतः आपलं हे 7वं वर्ष आहे. मागील 7 वर्षापासून आपण हे कृषी प्रदर्शन आपल्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये भरवत होतो. पूर्वीचं स्वरूप आणि आजचं स्वरूप याच्यामध्ये खूप ग्लोबल फरक आपल्याला दरवर्षी पाहायला मिळतो. शेतकऱ्यांचे सुद्धा फीडबॅक असेच आपल्याला आहेत.
गेली 3 ते 4 वर्ष झाले, जवळजवळ 1 लाखाहून अधिक शेतकरी दरवर्षी व्हिजिट करतात. ह्याही वर्षी अपेक्षा आहे की 1 लाखाहून अधिक शेतकरी ह्या कृषी प्रदर्शनाला भेट देतील. हे कृषी प्रदर्शन आपलं का महत्त्वाचं आहे आणि इतर कृषी प्रदर्शनापेक्षा वेगळं का आहे? तर इतर कृषी प्रदर्शनामध्ये आपण पाहतो की त्यामध्ये फक्त कंपन्यांचे दालनं असतात, वेगवेगळ्या जे काही गृहउपयोगी वस्तू असतात त्यांची दालनं असतात. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याला काय गरज आहे, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तंत्रज्ञान पाहण्याची संधी ह्या कृषी प्रदर्शनामध्ये आहेत. जे काही प्लॉट्स आपण केलेले आहेत, बऱ्याचदा आपण पाहतो की शेतकऱ्यांचे प्रश्न असतात, हे औषध कसं फवारलं आणि त्याचे रिझल्ट्स काय येतात, तर ते ॲक्च्युअल आपल्याला इथे पाहायला आपल्या ह्या कृषी प्रदर्शनात पाहायला मिळणार.
शेतकऱ्याच्या बांधावर कधी कृषी विज्ञान केंद्राचा एखादा शास्त्रज्ञ गेलाय, शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलंय, त्याचं आउटपुट मिळालंय, असं कधी घडलंय?
असं कायमच घडतं. आमचं कामच ते आहे की शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन तिथं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणं. आपल्याकडं जे काही माती पाणी परीक्षण आहे, आपल्याकडं पीक संरक्षणाची एक व्हॅन आहे, याच्या माध्यमातून आपण सातत्यपूर्ण शेतकऱ्यांच्या बांधावरती जातो आणि आमचं देखील सातत्याने वर्षभर जे काम आहे तर ते शेतकऱ्यांच्या बांधावर आहे. ऑफिसमध्ये बसून जे काम होतं ते त्याचं आणि आपलं जे कृषी विज्ञान केंद्राचं काम आहे ते वेगळं आहे. ज्या शेतकऱ्यांची गरज आहे ती नीड ॲनालिसिस करून आपण शेतकऱ्यांच्या ट्रायल्स शेतकऱ्यांच्या बांधावरती घेतो आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मार्गदर्शन. अशा हजारो शेतकरी आपल्याकडे आज रेडी आहेत की ते सांगू शकतील, शेतकऱ्यांचे अनुभव ते तुम्हाला सांगू शकतील की बाबा कृषी विज्ञान केंद्राचा फायदा आपल्याला कसा झाला आहे.
कृषी विज्ञान केंद्र हा बहुधा केंद्राचा प्रकल्प पुणे जिल्ह्यामध्ये मला वाटतं बारामती आणि नारायणगाव याच ठिकाणी आहे.
बरोबर. बरोबर.
या कृषी विज्ञान केंद्रासाठी शेतकऱ्यांकडनं कशा प्रकारे सहकार्य मिळतं आणि तुम्ही शेतकरी बांधवांना काय आव्हान कराल का जेणेकरून शेतकऱ्यांना अधिकाधिक त्याचा फायदा होईल?
हा आपलं कृषी विज्ञान केंद्र जे आहे हे केंद्राच्या माध्यमातून, भारतीय कृषी अनुसंधान परिषदेच्या माध्यमातून त्यांनी ठरवून दिलेल्या जे काही मॅन्डेट्स आहेत त्यावरती कार्य करत असतो. तर जे काही जे कार्य आहे त्याच्यामध्ये कृषी शेतकऱ्यांपर्यंत जे काही कृषी तंत्रज्ञान आहे ते प्रसाराचं काम आमचं मुख्यत्व आहे. त्याच्या माध्यमातून शेतकरी मेळावे भरवणं, शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत जाणं, त्यांना डायग्नॉस्टिक सर्व्हिसच्या माध्यमातून सेवा पुरवणं, त्यांना चांगल्या दर्जेदार जे काही निविष्ठा असतात त्याचा पुरवठा करणं, कृषी प्रदर्शन भरवणं हे आमचं काम आहे. आणि ह्या कामाच्या माध्यमातूनच आम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. दरवर्षी किमान आम्ही 2 ते 2.5 लाख शेतकऱ्यांपर्यंत विविध कृषी जे काय आमची विस्तार कार्य आहे याच्या माध्यमातून पोहोचत असतो. तर ह्या वर्षी देखील आपलं हे काय कृषी प्रदर्शन आहे याच्या माध्यमातून देखील आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना तंत्रज्ञाना आधारित जे काही नॉलेज आहे ते देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि ह्या कृषी प्रदर्शनामध्ये जर आपण पाहायला गेलं तर धान्य महोत्सव देखील आपण आयोजित केलेला आहे. नुसतं उत्पादन नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला आपल्याला एक मार्केट उपलब्ध करून द्यावं या दृष्टिकोनातून देखील आपण या ठिकाणी धान्य महोत्सव आयोजित केलेला आहे. जे काही मिलेट आहे, ह्या वर्षीचं मिलेट इयर 2023 आहे, तर याच्या माध्यमातून आपण जे काही धान्य मिलेट भरड धान्य आहे, तर ते विक्रीसाठीची आपण या ठिकाणी पणन जे आहे कृषी महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी महाराष्ट्र शासन यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी भरडधान्याचा मिलेट महोत्सव देखील आयोजित केलेला आहे.
भरडधान्य. आपण पाहतो आता दरवर्षी तुम्ही हा कृषी महामेळावा घेता, शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळतो. यंदाच्या वर्षी म्हणजे आता गेले 3-4 वर्षापासून टोमॅटोवर मोठ्या प्रमाणात व्हायरस येतोय, त्या संदर्भामध्ये काही संशोधन झालंय का आणि शेतकरी बांधवांना काय आवाहन कराल?
दरवर्षी आपल्याकडे माहिती आहे की साधारणतः उन्हाळी हंगामामध्ये आपल्याकडं हजारो एकरवरती टोमॅटो हा पिकवला जातो. ह्या आपल्याकडे ज्या व्हरायटी येतात त्या सातत्याने प्रायव्हेट कंपन्यांच्या असतात. आपण त्यासाठी या ठिकाणी आपल्या ह्या कृषी प्रदर्शनामध्ये अर्का रक्षक ह्या टोमॅटोच्या जातीचं प्रात्यक्षिक देखील उभं केलेलं आहे. त्यासाठी जो व्हायरस येतो त्याचं मुख्यत्व कारण म्हणजे ज्या काही रसशोषक किडी असतात, तर ह्या एका पिकावरून दुसऱ्या पिकावरती जातात आणि तिथं त्याचं रोगाचं प्रसार त्याच्या माध्यमातून होत असतो. आपण गेल्या सातत्याने मागच्या 3-4 वर्षामध्ये आपल्या भागामध्ये जे काही असे प्रादुर्भाव व्हायरसचं येत असतो, तर त्याचे आपण लॅबमध्ये जाऊन त्याचे टेस्टिंग केलं तर साधारणतः 10 प्रकारचे व्हायरस आपल्या भागामध्ये सापडलेत. मग त्याच्यासाठीची एक आम्ही शेतकऱ्यांना मार्गदर्शक म्हणून एक त्याची SOP तयार केलेली आहे आणि ती मुख्यत्वे म्हणजे आपल्या नर्सरी धारक आहे, जे रोपं बनवतात त्यांना त्याच्या सूचना आम्ही त्या दिलेल्या आहेत. कशा पद्धतीची नर्सरी असावी, रोपं कशा पद्धतीने बनवली गेली पाहिजे, त्याचं ट्रान्सप्लांटिंग कधी होणं अपेक्षित आहे आणि एकदा शेतामध्ये गेल्यानंतर त्याच्या बाजूनी आपल्याला कुठले काळजी घेणं गरजेचं आहे, ह्या सर्व गोष्टींची आम्ही माहिती या एका पत्रकाद्वारे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवलेली आहे आणि ते सर्व माहिती आपण ह्या कृषी प्रदर्शनात पाहू शकता, जेणेकरून भविष्यामध्ये अशी परिस्थिती उद्भवली तर शेतकऱ्यांनी काय त्याच्यावरती उपाययोजना केल्या पाहिजेत याचं देखील माहिती सर्व आपल्या ह्या कृषी प्रदर्शनात शेतकऱ्यांना पाहायला मिळणार आहे.
साधारण या ठिकाणी किती शेतकरी येतील? आणि दुसरा मुद्दा म्हणजे आपल्या तालुक्यामध्ये किंवा जुन्नर आंबेगाव खेडमध्ये कांद्याची लागवड मोठ्या प्रमाणात होते. तुम्ही आता एक कृषी शास्त्रज्ञ आहात, शेतकऱ्यांचं गणित चुकतं का किंवा काय व्हायला पाहिजे? आणि लोकांचा जो समज आहे बाबा केंद्र सरकारचा दोष, केंद्र सरकारचा दोष, निर्यात थांबवलेली आहे, नेमकं गणित चुकतं कुठं, कोणाचं?
आता ह्या ज्या काही गोष्टी आहेत आपल्या भागामध्ये, जो आपला जो चाकणपासून तर संगमनेरपर्यंत जो परिसर आहे याच्यामध्ये ॲग्रिकल्चर झोन मोठ्या पद्धतीने आहे. जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूरचा काही पट्टा, संगमनेरचा जो काय अकोला संगमनेरचा पट्टा आहे, ह्या भागामध्ये शाश्वत शेती केली जाते आणि आपलं जे काम आहे ते उत्पादन करणं आणि शेतकऱ्यांना उत्पादन आधारित जे काही तंत्रज्ञान असेल ते पुरवणं. मार्केटिंगचा राहिला विषय, कांद्याचे दर वाढत आहेत, कमी होत आहेत, हे सर्वस्व जे काही वाणिज्य मंत्रालय आहे.
नाही, लागवड जी मोठ्या प्रमाणात जी होते म्हणजे आपलं शेतकरी कसं आहे काही प्रमाणामध्ये मेंढरांसारखं, एक मेंढरूर पुढे चालले की सगळी मागे लागतात. कांद्याची लागवड तर कांद्याची लागवड, केळीची लागवड तर केळीचीच लागवड. कुठेतरी याच्यामध्ये विषमता निर्माण होणं गरजेचं आहे का किंवा पीक लागवडीचं नियोजन व्हायला हवं का?
निश्चित पीक लागवडीचं नियोजन होणं खूपच आवश्यक बाब आहे, परंतु हे सर्व करत असताना शेतकऱ्याकडे असलेले अवेलेबल रिसोर्सेस, त्याच्याकडे असलेली पाण्याची स्थिती, त्याच्याकडे असलेलं एकत्रित लँड, तिथले क्लायमॅटिक कंडिशन, ह्या सर्व गोष्टींवरती शेतकरी डिसिजन घेत असतो. आपण ज्यावेळेस एक अधिकारी म्हणून किंवा एक कृषी शास्त्रज्ञ म्हणून ज्यावेळेस आम्ही शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतो, त्यावेळेस त्यांना नियंत्रित शेती किंवा एक सस्टेनेबल फार्मिंग, शाश्वत शेती करण्याकडे आमचा जास्त कल असतो. हे सर्व करत असताना जे काही डिसिजन घ्यायचं हे शेतकऱ्यांना घ्यायचं आहे. शेतकरी हे डिसिजन घेत असतो बाजारभावाच्या याच्यावरती, परंतु जर बाजारभाव ऐनवेळेस जर पडले तर त्याच्या हातात काही उरत नाही. याच्यासाठी जी काही केंद्र सरकारची धोरणं आहेत ती निश्चित आपल्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आहे.
पीक लागवडीचं नियोजन, कुठली पिकं कुठल्या हंगामात किती घ्यावीत याचं नियोजनासंदर्भामध्ये केव्हीकेकडनं काही मार्गदर्शन होतं का, किंवा शासनाच्या कृषी विभागाने या संदर्भामध्ये काही गाईडलाईन देणं शेतकऱ्यांना गरजेचं आहे का?
शेतकऱ्यांना मार्गदर्शन आम्ही जे काही पिकं आहेत लागवडी संदर्भात मार्गदर्शन करत असतो, परंतु जो काही एकंदरीत क्षेत्र आहे, किती लागवडी क्षेत्र व्हावं अपेक्षित आहे, याच्यासाठी आम्ही त्यांना पीक जे आहे तर त्या पुरतंच आम्ही त्यांना मार्गदर्शन करतो. शेवटी उत्पादन वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
उत्पादन वाढवण्यासाठी प्रयत्न करतोय, मार्केटिंगचा हा जॉब तुमचा नाही.
नाही आहे, मार्केटिंग हा आमचा आस्पेक्ट येत नाही आहे, परंतु मार्केटिंगसाठी ज्या काही गोष्टी आम्हाला शक्य होतात, जसं की आम्ही पणनच्या माध्यमातून काही मिलेट महोत्सव असेल किंवा जे काही फळधान्य महोत्सव आहे, जेणेकरून शेतकरी त्या ठिकाणी येतील, त्यांची विक्री करतील आणि त्यातून चार पैसे त्यांना मिळतील. थेट भाजीपाला किंवा थेट जी काही विक्री आहे त्याच्यासाठीचं आम्ही त्यांना प्राधान्य देत असतो आणि हे आमच्या जेवढं आमच्या हातामध्ये आहे त्या गोष्टी आम्ही त्यांना मार्गदर्शन त्या पद्धतीने करत असतो.
आता आपण शेवटचा प्रश्न, आपण नेहमी पाहतो आता जमीन दिवसेंदिवस कमी होत चाललेली, म्हणजे अगदी एकरपेक्षा गुंठ्यावर क्षेत्र आलेले, 15 गुंठे 20 गुंठे छोटे छोटे शेतकरी पाहायला मिळतात. तर या छोट्या शेतकऱ्यांनी कुठली पिकं घ्यावीत, तुम्ही त्यांना मार्गदर्शन काय कराल?
आज आपल्या भागामध्ये जे एकत्र कुटुंब पद्धती होती तर ती एकत्र कुटुंब पद्धती आज विरत चाललेली आहे आणि त्याच्या माध्यमातून जे काही शेताचं लँड फ्रॅगमेंटेशन म्हणतो, जे छोटे छोटे तुकडे आहेत ते खूप मोठ्या प्रमाणात पडत चाललेले आहेत. हे करत असताना आज छोटे छोटे तुकडे पडत असल्यामुळे शेतकऱ्यांना मजुराचा प्रश्न मोठ्या प्रमाणात संभवतोय आणि हे करत असताना आज जी तरुण पिढी आहे ती शेतीपासून लांब चाललेली आहे. तर हे सर्व करत असताना आम्ही त्यांना जे काही हायटेक तंत्रज्ञान आहेत, मग पॉलीहाऊसेस असेल, शेडनेट पॉलीहाऊस असेल, याच्या माध्यमातून शेती कशा पद्धतीने आपण करू शकतो. त्याचबरोबर आपल्याकडे जर छोटं क्षेत्र असेल, थोडं क्षेत्र असेल, याच्यामध्ये आपल्याला छोट्या क्षेत्रावरती चांगल्या पद्धतीने भाजीपाला कसा पिकवता येऊ शकतो याचं एक मॉडेल आपण आपल्या कृषी विज्ञान केंद्राच्या ह्या प्रात्यक्षिक ग्लोबल कृषी महोत्सवात आपण उभं केलेलं आहे. हे देखील शेतकऱ्यांनी येऊन आवर्जून पाहावं, जेणेकरून आपल्याकडे 1 एकर जर क्षेत्र असेल तर त्या पद्धतीने आपण त्याचं नियोजन कसं केलं पाहिजे. जर आपल्याकडे 10 गुंठे क्षेत्र असेल तर 10 गुंठ्यातून देखील आपण एकरी वार्षिक 5 लाख रुपये उत्पन्न कसं मिळवू शकतो याचं देखील तंत्रज्ञान आपल्याकडं उपलब्ध आहे. त्याचा शेतकऱ्यांनी फायदा घ्यावा. आपण म्हणजे वर्षभर जी काही प्रशिक्षणं असतात ह्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आपण ह्या सर्व गोष्टींचं ज्ञान हे देत असतो.
आता कृषी विज्ञान केंद्राचे जे प्रमुख आहे अनिल तात्या मेहर, स्वतः BSc agri आहे, प्रचंड त्यांना एक्सपिरियन्स आहे, म्हणजे प्रॅक्टिकलचा अनुभव मोठ्या प्रमाणात आहे. तुम्ही सगळी मंडळी थेरीमध्ये एक्सपर्ट असता, तात्यांच्या ह्या प्रगल्भ नॉलेजचा तुम्हाला किती फायदा होतो?
खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारला. गेली 12 वर्ष झाले आम्ही कृषी विज्ञान केंद्रामध्ये काम करतोय आणि कृषीरत्न अनिल तात्या मेहर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सर्व गोष्टी करत असतो. आज तुम्ही पाहिलं असेल की एक 10 वर्षापूर्वीचं कृषी विज्ञान केंद्र आणि आजच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये जो काही बदल आहे हा सर्वस्वी कृषीरत्न अनिल तात्या मेहर यांच्या मार्गदर्शनामुळे जो काही आमच्यामध्ये जो काही अनुभव किंवा ज्या गोष्टी शेतकऱ्यांना पाहिजे तर त्यांचा कायम आम्हाला प्रेशर असतो की बाबा आपल्याला शेतकऱ्यांसाठी काही देणं आहे आणि आपण ह्या ज्या काही गोष्टी करत आहोत त्या सर्वस्वी शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे. मग ते उत्पादन तंत्रज्ञान असू द्या, नवीन तंत्रज्ञान आपल्या या ठिकाणी आणण्याचं असू द्या, आणि तात्यांचं जे व्हिजन असतं ते पुढच्या 10 वर्षासाठी 15 वर्षासाठीचं व्हिजन ते पाहतात. आज आपल्या जर आपण पाहिलं भारतीय शेतीमध्ये तर AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स याचा वापर आपल्या शेतीमध्ये झाला पाहिजे हा त्यांचा आग्रह आहे. आज AIचा वापर आपण शेतीमध्ये करत नाही आहे, परंतु भविष्याचा वेध ते आज घेतात आणि आज त्यांच्या सूचना आम्हाला अशा असतात की भविष्यामध्ये जे शेतकऱ्यांची गरज आहे, शेतकऱ्यांना उत्पादनापेक्षा मार्केटिंगवरती तुम्ही भर द्या, तर त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे, शेतकऱ्यांना मजुरांचा प्रश्न त्यांचा मिटला पाहिजे, शेतकऱ्यांना 4 पैसे अधिकचे मिळाले पाहिजे, ह्या सर्व गोष्टींचा त्यांचा भर असतो आणि सातत्याने ते आम्हाला मार्गदर्शनामध्ये ह्याच गोष्टी सांगत असतात आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे आज आम्हाला त्याचा खूप मोठा फायदा होतो आणि त्याचाच फायदा आम्ही शेतकऱ्यांना कशा पद्धतीने देता येईल यासाठी प्रयत्न करत असतो.
आपण पाहतोय या कृषी विज्ञान केंद्राचे जे प्रमुख आहेत अनिल तात्या मेहर यांचं ज्ञान प्रगल्भ आहे, भविष्य काळाचा वेध घेणारं हे व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या माध्यमातून कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होतोय. 8 ते 11 तारखेला जो शेतकऱ्यांचा या ठिकाणी महामेळावा होणार आहे, प्रदर्शन आयोजित केलेलं आहे, विविध पिकांची वेगवेगळ्या प्रकारची माहिती या ठिकाणी लोकांना मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जमीन किती आहे, किती क्षेत्र आहे, कुठली पिकं घेताय हा भाग वेगळा, परंतु इथं येऊन तुम्ही प्रत्येक ठिकाणचं तुम्हाला नॉलेज या ठिकाणी मिळेल. आणि एखाद्या विषयाचं माहिती जर तुम्हाला मिळाली नाही तर तुम्ही कृषी विज्ञान केंद्राच्या संबंधित अधिकाऱ्यांना या प्रदर्शनानंतर सुद्धा भेटू शकता. खऱ्या अर्थानं जुन्नर, आंबेगाव या आजूबाजूच्या तालुक्यांना हे कृषी विज्ञान केंद्र वरदान ठरलेलं आहे. आणि प्रामुख्याने या केंद्राचे जे प्रमुख आहेत अनिल तात्या मेहर, हे चालतं बोलतं शेतकऱ्यांसाठी एक व्यासपीठ आहे, एक विद्यापीठ आहे. शेतकरी बांधवांनो, चला तर मग 8 ते 11 ह्या कृषी मेळाव्याला आपण सगळेजण सहभागी होऊया. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.